नमस्कार, मी मधू माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते, ज्याचं नाव आहे मधुज किचन. तर आज आपण बनवणार आहोत खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरीत. तर त्यासाठी इथे आपण दोन मध्यम आकाराची वांगी घेतलेली आहेत आणि त्याला आपण बाहेरून तेल लावून घेऊया आणि व्यवस्थित भाजून घेऊयात. अशा पद्धतीने व्यवस्थित तेल लावून घ्यायचे, जेणेकरून ते व्यवस्थित भाजले जातात. आपली दोन्ही वांगी भाजून झालेली आहेत. आता आपण याची साल काढून घेऊया आणि ह्याला व्यवस्थित मॅश करून घेऊया. तर आपली वांगी व्यवस्थित इथे मॅश झालेली आहेत आणि आपण आता याला फोडणी करून घेऊयात. आता इथे आपण एक टीस्पून जिरे टाकलेले आहेत आणि एक चिमूटभर हिंग याच्यामध्ये टाकणार आहोत. नंतर मिरचीचा ठेचा टाकून व्यवस्थित परतवून घेऊया. आता यामध्ये एक वाटी चिरलेली कांद्याची पात टाकून परतवून घेणार आहोत. आता यामध्ये कुस्करून घेतलेली वांगी मिसळून घेणार आहोत. थोडंसं चवीपुरतं मीठ मिसळून घेऊयात. आता सर्वात शेवटी यामध्ये तळलेले शेंगदाणे टाकून पुन्हा परतून घेऊया. तर अतिशय घमघमाट येतोय आणि आपलं खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरीत तयार आहे. आपण आता काढून घेऊया. तर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत पौष्टिक खा आणि निरोगी राहा.